हे सपुतराव देंडे पंचशी समिती माझे मेंबर में बारशी सिद्धार्थ नगर वायरा आज मी जे वायराग पोलिटी समोर ज्या अमृषाला बसलो आहे त्या वायराग म्हणजे व वायराग परिसरामध्ये जे अतिक्रमण झाले आहे त्या अतिक्रमणामुळे गेले सहा वर्षात एकशे पाच लोकांचा मृत्यू पावला गेला आहे आज या सहा महिन्यात काय लहान मुलं काय शाळेच्या मुलं हात मुले गेले काय लोकांना काय मुलांना व कायम झाले गेले त्याच संदर्भात प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर व कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम क्रमांक एक सोलापूर व यांना सतत चार महिने पाठपुरावा केला पण आज तक त्यांनी अतिक्रमण हटवले गेले नाही तसेच वायराग व वायराग परिसरामध्ये पूर्वी संतनाथ नगरी म्हणून ओळखली जायची पण आज आज संतनगर संतनाथ नगरीची ओळख अशी झाली जुगार मटका धंदा याची ओळख झाली आहे म्हणून ही दो सर्व दोन नंबर बंद करावे म्हणून राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पोलिस अध्यक्ष सोलापूर यांच्याकडे सतत चार महिने पाठपुराव करीत असताना त्यांनी आज त्यात कसलीही कारवाई केली नाही म्हणून त्या संबंधित तिन्ही चार डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन चार तीनशे सात आणि मोकांत कारवाई करावी त्यांनी चार दिवसात हे कारवाई केली तर हाय स्टेजवर मी आत्मन करणार आपण सकाळपासून बसला बसला विचार आपल्याकडे आलं आलत का सरकार आज सकाळपासून उपोषणा बसलो पण या ये पी आहे गावडे साहेब येऊन गेले त्याच्यानंतर पुणे सुद्धा आपल्याकडे आलेले नाही प्रशासना कोणाची चर्चा झालेली काय नाही शांत आपण आपल्या निर्णयावर ठाम आहोत आपल्या का निर्णयावर कायम ठाम जोपर्यंत या अतिक्रमण निघत नाही वैराव परिसरातला वैराग भागातला मटका बंद होत नाही तोपर्यंत आपलं आमरण उपोषण माघार नाही